सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव शिवाय नमो नमः शिवाय शिवाय नमो नमः शिवाय शिवाय नमो नमः शिवाय शिवाय नमो नमः शिवाय शिवाय शिव शिवाय शिव शिव सच्चिदानंद शिव शिव सच्चिदानंद शिव शिव
महाराज की जय.
जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य
पंचाचार्य महाराज की जय. शिवाचार्य महाराज शिवानंद शिवाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी मन्मस्वामी
महाराज की जय.
वैराग्यनिधि अक्का
महादेव बाबा की जय.
त्रैलोक्य संपदाल्लेख समल्लेखन वित्ते सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगा तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परं शिवम्. वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून बासरे परिवाराच्या वतीने आज अन्नपूर्णा भगवानराव यांच्या प्रयास, यांच्या साधनाचा फलस्वरूप आज नूतन वास्तुशांती प्रीत्यर्थ आम्ही या ठिकाणी जमलेले आहोत. तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाचा स्मरण करू. तर या निमित्ताने रुद्र संघ मंडळ TAMLOOR यांच्यातर्फे आतापर्यंत अखिल कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू शंभू भगवंताचा गुणगान, रुद्र महिमा यातून आपण या ठिकाणी संगीतमय वातावरणाच्या एक रुद्र घोष या ठिकाणी आपण केलेले आहोत. तर देव आणि सद्गुरू एकमेकाशी अनन्य संबंध आहे. पुष्प आणि सुगंध वेगळं करता येत नाही. पुष्पाला वेगळं आणि सुगंध वेगळं आपण पाहू शकत नाही. शब्द आणि अर्थ वेगळं करता येत नाही. आणि भक्त आणि भगवंत या दोघांनाही सुद्धा वेगळं करता येत नाही. त्याप्रमाणे सद्गुरू आणि शंभो या दोघांनाही सुद्धा वेगळं करता येत नाही. त्यांच्या रूप म्हणजे शंभो आहे, शंभोचं रूप म्हणजे सद्गुरू आहे. तर आज शहापूर या नगरी आपला वास्तव्य झाली आणि तेवढंच नाही, रात्रभर म्हणजे एक वाजेपर्यंत भजन सुद्धा आपण या ठिकाणी केलेले आहात. आणि भजन करून आम्ही विश्रांती घेतलो आणि प्रातःकाळ प्रातःकाळी उठून थोडं वॉकिंग करण्यासाठी आम्ही गेलो. गावच्या बाहेरपर्यंत योगेशजी आम्हाला त्या ठिकाणी सोडलं. तिथून चलत गेलो तीन चार किलोमीटर. कुठं योगा करावा, कुठं योगा करावा असा विचार करत करत गेलो तर एक मंदिर दिसलं आपल्याला वाटामध्ये, मारुतीचे मंदिर, मलकापूरच्या वाटामध्ये. म्हटलं मंदिर छान आहे, तिथं जाऊन योगा करू. सांगायचं तात्पर्य तुम्हाला लक्षात येईल, मंदिराचं गोष्ट कशाला काढले महाराज म्हणून. तर त्या ठिकाणी मंदिरात जाऊन ओपन प्लेस होतं, दोन तास फर्स्ट क्लास योगा केलो, प्राणायाम, आसन प्राणायाम त्या ठिकाणी करून ध्यान करता वेळेस तो शेताचा मालक आला.
येऊन माझा योगा होईपर्यंत तू बसला तिथं. नंतर येऊन मला भेटले, आम्ही कृतार्थ झालो म्हटले. आप्पा तुम्हाला बोलविण्यासाठी कितीतरी प्रयास करतात, तुम्ही स्वतः होऊन आमच्या शेताला तुम्ही आला तर दोन दोन तास या ठिकाणी योगा केलात. मी त्यावेळी त्यांना म्हटलं, बरेचसे शेत आहे ते शहापूरमध्ये काही कमी आहे का? सगळ्याचा शेत सोडून तुमच्या शेताला येण्याचं काय कारण आहे? एकमेव कारण आहे, तुम्ही देवाला जवळ घेतलात म्हणून महाराज त्या ठिकाणी आले. लक्षात आलं का? ज्यावेळी देवाला जवळ घेतो त्यावेळी महाराज येणार आहे, किंवा महाराजाला जवळ घेतलो देवा जवळ येणार आहे. एकमेकाशी संबंध आहे. आता घरापर्यंत तर यावं लागेल तुम्हाला, आता शेतापर्यंत आलात, आता देवा तुम्ही घरापर्यंत यावं लागते. म्हणून योग योगेशजी त्यांच्या घरापर्यंत गेलं. रेड्डी होते का ते? हा, बाबा रेड्डी. तर सुंदर समाधानकारक, इतका आनंद वाटला त्यांना. सांगायचं म्हणजे साकारमध्ये देव आम्हाला मिळणं फार कठीण आहे. साकारमध्ये देव मिळू शकत नाही. दगडाच्या मूर्ती तुम्हाला मिळू शकतील, पितळाच्या मूर्ती मिळत मिळत असेल, धातूचा देव मिळत असेल, परंतु देवाच्या साकार स्वरूपामध्ये बोलणारा देव तुम्हाला मिळू शकत नाही. म्हणून साकार होऊन अम्मा भक्ता इच्छा हेतू पुरविशी. आणि भगवानरावचं आमचं भेट होण्याचा काही कारण आहे, ते कारण निवारण झाल्याशिवाय माणूस समाधान होत नाही. तो कारण घेऊन आले, त्यांच्या निवारण झाले आणि अन्नपूर्णा त्यांना साथ दिले. आणि भरपूर भरपूर भगवानरावला सांगतात, आम्ही चलत जाऊ चलत जाऊ, भगवानराव काही भेटतच नाही. तरी सुद्धा त्यांची इच्छा अपूर्ण राहू लागलेले आहेत. आता घर होऊ दे, आता नंतर हे योगेशचं लग्न होऊ दे, नंतर हे शिवानीचं लग्न होऊ दे, आणि शिवानीचं लग्न आणि योगेशचं लग्न झाल्यानंतर नातू होऊ दे, नंतर पंतू होऊ दे, नंतर बघू तू म्हणण्यामध्ये आयुष्य संपून जाते. त्याकरता जोपर्यंत पाय आहे तोपर्यंत पदयात्रा करणं आहे, जोपर्यंत डोळा आहे तोपर्यंत देवाला पाहणे आहे. त्याकरता सगळा अवस्था संपल्यानंतर व्यवस्था करून घेतो म्हटलं तर अवघड आहे. तरी सुद्धा फार सुंदर सतीपती दोघांच्याही प्रेमाच्या पोटी हे वैभव आपण या ठिकाणी पाहू लागलो. तर प्रतिवर्ष यांच्या या घरात, म्हणजे ह्या नवीन घरात नाही, पहिले जुन्या घरात मध्ये सुद्धा आम्ही येऊन दरवर्ष बसव जयंतीच्या निमित्ताने त्या ठिकाणी पूजा पाठ आमचं होत आहे. तरी सुद्धा या बसव जयंतीला हे उद्घाटन व्हायला पाहिजे होतं, तर काही कारण असतो काम काम अपुरं असल्यामुळं नंतर बाजूला जाऊन पूजा वगैरे करून आणि नेम चुकायचा नाही, आपण यावंच लागते म्हणून पूजा पाठ करून पाठवून दिले. तर सांगायचं म्हणजे श्रद्धेनं ज्यावेळी आपण सेवा करणार आहे, काही लोकांना काय वाटते, महाराज काही बी व्यवस्था करतात, काही बी करून दाखवतात, असं तसं. आणि काही पिदाडू लोक येणार आहेत. पिदाडू लोकांना थोडा त्यांना भीती दाखविण्यासाठी काहीतरी करून दाखवावंच लागते. त्या भीतीच्या पोटी योग्य वाट ते धरतात. परवा परवा बेंद्रीला जाताना एक माणूस दोनदा भेटले मला, ते पाटील आहे, गणेश भाऊराव पाटील, मराठा समाजाचा आहे. त्याचं नाव बी आठवून ठेवलं मी, कधी कधी काम देते म्हणून आठवून ठेवलं, लक्षात आलं का? तर जाता जाता गुरुजी तुम्हाला मी ओळखतो, परंतु मला तुम्ही ओळखू शकत नाही म्हटले. काय हो, काय झालं? काय नाही, फक्त एक मिनिटासाठी तुमचं पाऊल आमच्या घरात पडावं. मी काय पूजा करणं पाठ करणं काय नाही, फक्त पाऊल पडा आणि तुमचे दर्शन घेतो आणि तुम्हाला जाता येते. तर तेवढा विनंती करू लागलेलं म्हणून म्हटलं तर गाडी थांबील होत, रोडावरच त्याचे घर होतं. आत गेलो, आत जाऊन दर्शन घेतलं. एक मिनिट बोलू का आपण म्हणले. सांग बेटा म्हणलं. मी जवळजवळ पाच वर्षापूर्वी तुमच्या जवळ आलो होतो. मी भयानक पिणारा माणूस, लोळणारा माणूस, आणि त्या दिवशी तुम्हाला मला एक वस्तू तुम्ही दिलात, रुद्राक्ष दिलात, आणि ती मी धारण करून घेतलो. धारण करून गेलो तेव्हापासून बिलकुल त्याला न शिवला, तिकडे त्या वाटाला गेलाच नाही. आणि माझ्या समोर आता तीन ट्रॅक्टर उभा आहे, अजून एवढा वस्तू वैभव उभा आहेत. फक्त एकमेव कारण आप्पा तुमचं हे माझं काही वैभव नाही. मला आनंद वाटेल की काही दुःख वाटेल त्या गोष्टीचे? ऐकणाऱ्याला सुद्धा आनंद आहे, सांगणाऱ्याला सुद्धा आनंद आहे. आता अजून पाच वर्षाच्या नंतर काल की परवाच्या दिवशी मी आला अजून गोळेगाव, ते गाव, त्या गोळेगावला जाता जाता बेंद्रीला जायचं होतं. अजून उभा राहिला, त्याला कसं कळते की मला माहिती नाही. काही लोकांना महाराज येऊ लागले म्हटलं तर तिकडचं पुरं लक्षात येते, म्हणजे ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून काय काही काही स्टेटस की स्टेटस ठेवतात आणि त्या प्रकारची इथं महाराज आले. इथं मला कळत नाही कुठं मी जाणार आहो, परंतु बाकीच्या लोकांना सगळ्याला कळू लागले. तर अजून उभा राहिला, आता काय हो, काय झाले, काय नाही, एक मिनिटासाठी या म्हणला. आता मी पहिलेच जुन्या घराकडे चालले, नाही नाही तिकडी नाही इकडी म्हणला.
वाट वळविले मला कडे, वाट वळविल्यानंतर मी लोक कुठे घेऊन चालत नाही हो बाप्पा, तुम्हाला दाखवतो म्हटलं. दोन कोटीचं बिल्डिंग बांधलंय, दोन करोडचं त्या गोळेगाव. मुलीचं लग्न केलं होतं म्हणलं आणि गावच्या पुरा संपूर्ण टोटल लोकांना प्रसादाचा व्यवस्था केलो आणि फक्त केवळ तुमच्या वैभव आहे म्हणले, माझा काही वैभव नाही म्हणून म्हटलं. तर ऐकून आम्हाला फार आनंद वाटला. आणि काही काही लोकांना हे गोष्टी माहिती नसते, तर विपरीत विपरीत समजून घेतात. त्याप्रमाणे अनंत लोकांच्या काही लोक कपिलाधार सुक्षेत्राला येऊन एक एक दिवसाचा प्रसादाचा व्यवस्था करणारे लोक आहेत. त्यांना विचारला कस काय, त्यांनी म्हटलं आप्पा वर्षातून जवळजवळ लाख दोन लाख रुपये मी पियाला टाकत होतो आणि तुमच्या जवळ आल्यापासून बंद केलं, ते पैसे काय करू, त्याच्यातून एक पन्नास हजार खर्च झाला तर माझं काय चाललं नाही. श्रावण मास मध्ये वाढदिवस करतात दारू सोडलेले, जन्म जन्मलेले नाही, दारू सोडलेले वाढदिवस करतात, म्हणजे तेव्हापासून माझा खरा जन्म झालेला आहे म्हणून. आपले भासऱ्याचं तसं नाहीये, ते सगळं योग्य वाटावर असून सुद्धा ते परेशान होते. तर गुरुमाऊलीचा मार्ग स्वीकार केल्यानंतर एक प्रकारचे आनंद हे वैभव आम्ही पाहू लागलो. तर हे सगळ्यांचं हे वैभव बघून, पहिला वैभव तुमचं बघून तुमच्या आईला समाधान वाटणार आहे, नंतर तुमच्या वडिलाला समाधान वाटणार आहे, नंतर तुमच्या गुरुला समाधान वाटणार आहे. बाकीच्या लोकांना वाटते न वाटते मी का सांगतोय, लक्षात आलं का? या तीन मूर्ती तर एकदम तुमचे वैभव बघून प्रसन्न होणार आहेत. त्याप्रमाणे आज आनंदपूर्वक प्रेमलाजी जोड लावण्यामध्ये एक त्यांचा मोठा प्रयास आहे. तर आज बरेचसे तुमचे परिवार लिंग दीक्षा घेऊन ते कृतार्थ झालेले आहेत, लिंगाचा संबंध ठेवलेले आहे. लिंगाचा संबंध ठेवण्याचा एकमेव कारण आहे, एक नाही एक दिवस त्या देवाजवळ आम्ही जाणार आहोत. आखरीला देव उचलून घे म्हटलं तर देव उचलून घेत नाही. निरंतर ज्यांच्या कॉन्टॅक्ट आहे, सकाळी उठल्याबरोबर पाच मिनिट किंवा दोन मिनिट किंवा एक मिनिट काय होईना, परंतु लिंग धुवून तुम्ही पिल्या या इष्टलिंगाच्या, तर ते वळण मृत्यू काळापर्यंत तुम्हाला आठवण येणार आहे, ते लिंगाचा ध्यान राहणार आहे. मी पूजा करणं गेलो, माझा जप करणं गेलो, मी आंघोळ करणं गेलो, हे तर भाव तुमच्या जवळ येणार आहे. तर ज्यावेळी हे तुमच्या भावना अंतकाले शिवस्मरण होणे नशे अभ्यास विणे, अभ्यास असल्याशिवाय आठवण येत नाही, म्हणून हे लिंग दीक्षा घेणे आहे, हे अटॅचमेंट करणं आहे. लिंग दीक्षा कशाला घ्यावं कशाला घ्यावं म्हटलं तर आता बघा, कोणाचा तर तुम्हाला फोन आले, माय ऐकू येईल का तुम्हाला? ऐकू येईल?
लेकरू झोपले काय? ठीक आहे. कोणाचा तर अचानक तुम्हाला फोन आल्याबरोबर तुम्ही उचलता फोन, उचलून हॅलो म्हटल्यानंतर ते बी हॅलो म्हणते. आणि तुमच्या पतिदेव एखादी फोन केला असेल तर तुम्ही काय म्हणणार आहे? कोण हो तुम्ही असं म्हणणार आहे का? तुमच्या पत्नी एखादी फोन केलं कोण हो म्हणणार आहे का? मुलगा फोन केला तर कोण आहे म्हणणार आहे का? हमेशा जे बोलणारा माणूस आहे फोन केल्यानंतर तुम्ही कोण आहे हे शब्द आम्ही म्हणणार नाही. त्याप्रमाणे मृत्यू काळामध्ये तुम्ही एखादी देवाला बोललं तर देव म्हणणार आहे तू कोण आहे रे, रॉंग नंबर म्हणून ठेवणार आहे. तर दररोज तुम्ही पाच मिनिट किंवा दोन मिनिट देव देव केला असेल तर त्यानं म्हटलं तर देवा हे काय आले आमच्या जीवाला म्हणून म्हटलं तर मी आहे रे तुला काय करायचे म्हणून उचलून घेते आनंदाने. त्याप्रमाणे आपल्याला दीक्षा घेणं आहे. हा, मेल्यानंतर काही मतलब नाही. म्हणून बरेचसे माता लिंग घेऊन आले, कधी दीक्षा घेतली मला माहित नाही. तर तीर्थ घेत असताना मला फार आनंद वाटला. या आपल्या कुलकडी समाजामध्ये सेवा करण्याचा संधी तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी प्राप्त होत आहे. तर या सर्व कार्यासाठी एक सूत्रधार संतोषरावजी मांडे परिवाराला सांभाळते, गावाला सांभाळते, दिंडीला सांभाळते, हा बहिणीला सांभाळते, सगळं सांभाळण्याचा कॅपॅसिटी त्यांच्याजवळ देव दिलेले आहेत. तर या प्रकारे साय होऊ एकमेका भजू कैलासा नायका म्हटल्याप्रमाणे ते सगळ्याला सांभाळत सांभाळत महाराजाला सुद्धा सांभाळते, हे मोठी गोष्ट आहे, लक्षात आलं का? म्हणून आज ह्या मंगलमय प्रसंगी आम्हा सगळ्यांना फार आनंद वाटत आहे. तर इतकं समाधानकारक आम्हाला विश्रांती या ठिकाणी भेटलं. हनुमंतरावजी कालपासून एवढा सुंदर सेवा, शारीरिक सेवा आपल्याला केलेले आहेत. मालिश करून मालिश करून मांडे ना हनुमंतरावजी मांडे, त्यांचं नाव दोन आहे म्हणा, मला माहित नाही. हा, प्रकाश मांडे, प्रकाशरावजीच प्रकाश कोणी म्हणत नाही. तरी इतका आनंदपूर्वक तुम्हीही सुद्धा या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मी पाहतो घाई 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 करतो पूजा. लवकर निघा, हळू चाला, वेळेवर पोहोचा. कुठं कुठं लिहिलेले असते, लवकर निघा, हळू चालवा, वेळेवर पोहोचा, उशिराने निघा, गडबड करा, ऍक्सिडेंट करून घ्या. असा होता कामा नाही. म्हणून लवकर तुम्हाला सुरुवात केलो तर भरपूर अजून चार पाच कार्यक्रम आहे, त्याकरता वेळात वेळ घेऊन आपण या ठिकाणी विस्तार विस्तारपूर्वक या ठिकाणी दोन शब्द मी बोललेले आहे. असाच वैभव तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये, फक्त भगवानरावच्या जीवनामध्ये नाही. आता शिवान डॉक्टर शिवानंद बासरे कोरोनाच्या काळामध्ये कोणीही पेशंट त्या ठिकाणी भीत होते यायला. मी म्हटलं हे समय साधून मी जाऊन तिथं सेवा करून घेणं जरुरी आहे, म्हणून त्या कोरोनाच्या काळामध्ये सात दिवस त्या ठिकाणी राहिलो त्या प्रकृती चिकित्सालयामध्ये, नांदेडच्या पलीकडे अर्धापूर रोडला, दावडला. आणि पूर्वी सुद्धा आपला भरपूर सेवा केलेली आहे. त्याला एक खंत होतं, बिलकुल काय काळजी करू नका, सगळं व्यवस्थित. ते तर मला विचारले नाही तरी सुद्धा बाकीचे लोक मला बोलले, आप्पा त्याला संतान नाही, संतान नाही. आता सुंदर अशा कन्या रत्न, आता मोदी एक नेम काढले आहे, सगळ्याला माहिती हो, मुलगी जन्मल्याबरोबर, आता पहिले जन्मलेले नाही, आता जन्मल्याबरोबर दीड लाख रुपये त्यांच्या नावानं अकाउंट मध्ये पडणार आहे. हे लागू केले परवापासून. आता मुलीच्या डिलिव्हरी झाल्याबरोबर तर बघा त्याच्या लग्नापर्यंत पाच पन्नास लाख रुपये ऑटोमॅटिक होऊन जाते. तर काही नो टेन्शन, नो प्रॉब्लेम. आता आताच सध्या मुलगी मिळणं अवघड झालेले आहे. तर त्या प्रकारे डॉक्टरच्या जीवनामध्ये कन्या रत्न मिळाले आणि फार सुंदर लेकरू आहे. तर काल त्या माताजींना मी म्हटलं, लेकरू कुठं आहे, लेकरू कुठं आहे, लेकरू कुठं आहे, लेकरू झोपी गेले. दुसरे म्हटले, ते माताजी म्हटले नाही. मी म्हटलं माय तुम्ही बी झोपी गेले लेकरू सोबत. तर एवढं भावनायुक्त, म्हणजे ज्यावेळे भावयुक्त होतो सगळं विसरून जातो. त्या प्रकारे दोघांच्याही सतीपतीचं प्रेम त्या ठिकाणी मी पाहतो. असंच सेवा करण्याचा सद्बुद्धी गुरुमाऊलीचा आशीर्वाद तुम्हाला लाभो एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती, हर हर हर.